परळी पॅटर्न म्हणू नका. सुरेश धस अण्णाला माझं विनंती आहे की परळीला बदनाम करू नका. बरोबर आहे? त्याचं कारण असं आहे की परळीमध्ये 109 खून झाले म्हणून दिले तुम्ही. पोलिसांनी पुन्हा डिक्लेअर केलं की 109 खून नसून मृत्यू आहे, अपघाती आहे, अमकं आहे, तमकं आहे. अरे इथं वैद्यनाथ बाबा बसले, ज्योतिर्लिंग आहेत. 12 ज्योतिर्लिंगापैकी एक तीर्थस्थळ आहे. उद्याच्याला परळीकडे याला देशातून जी येतात ना भाविक, ती घाबरतील. तुम्ही परळी पॅटर्न म्हणलात तर ती घाबरतील आणि इकडे यायचे नाही. त्याच्यामुळे परळी पॅटर्न म्हणू नका. आजपासून परळी पॅटर्न म्हणणं बंद करा. परळी गावाचं नाव घेऊ नका. तुम्ही आरोपींचे नावं घ्या आणि काय करायचं ते करा, पण परळीचं नाव घ्यायचं नाही. वंजारी समाजाचं नाव घ्यायचं नाही. कशाला वंजाऱ्याला तुम्ही पिंजऱ्यात उभं करायला? आरोपी वंजारी असले म्हणजे काय सगळ्या वंजाऱ्याचा दोष आहे का याच्यात?